नमस्कार मित्रांनो, रश्मी देसाई ही टेलिव्हिजन इंडस्ट्रीमधील सर्वात लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक चेहरा आहे. अनेक हिट मालिकांमध्ये काम करून ती घराघरात लोकप्रिय झाली. रश्मी तिच्या मालिकांसोबत खासगी आयुष्यामुळेही चर्चेत राहिली आहे. रश्मीचं लग्न, घटस्फोट याबद्दल सोशल मीडियावर अनेकदा चर्चा होतात. आज नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत ती तिच्या आयुष्यातील सर्वात आव्हानात्मक टप्पाविषयी मोकळेपणाने व्यक्त झाली. जवळपास आठ वर्षापर्यंत नैराश्याचा सामना केल्याचा खुलासा तिने यावेळी केला. उतरन आणि दिल से दिल तक यांसारख्या मालिकांमध्ये दमदार भूमिका साकारून प्रेक्षकांची मनं जिंकलेली रश्मी खऱ्या आयुष्यात इतक्या कठीण काळाचा सामना करत असेल याची कल्पना सुद्धा तिच्या चाहत्यांना नव्हती. भावनिक तणावामुळे मानसिक आरोग्यावर अत्यंत वाईट परिणाम झाल्याचं देखील तिने या मुलाखतीमध्ये सांगितलं. रश्मीने पुढे हे सुद्धा मान्य केलं की तिला खूप उशिरा या गोष्टीची जाणीव झाली की काम ही तिची सुरक्षित जागा बनली आहे, जिथे ती तिच्या भावना व्यक्त करू शकते आणि वैयक्तिक समस्यांमध्येही स्थिरता मिळवू शकते. आता कामासोबतच भावनिक आणि मानसिक आरोग्याकडे विशेष लक्ष देत असल्याचं तिने स्पष्ट केलं. रश्मीने मालिकांसोबतच फिअर फॅक्टर, खतरो के खिलाडी, नच बलिये सात आणि झलक दिखला जा सात यांसारख्या शोजमध्ये देखील काम केलं आहे. एवढंच नाही तर तिने या अगोदरच्या एका मुलाखतीमध्ये इंडस्ट्रीमध्ये तिच्या सुरुवातीच्या काळात घडलेल्या एका अत्यंत अस्वस्थ करणाऱ्या घटनेबद्दल सांगितलं होतं. वयाच्या सोळाव्या वर्षी इंडस्ट्रीत कास्टिंग काउचचा सामना केल्याचा खुलासा तिने केला होता. तर मित्रांनो, तुम्हाला हिंदी अभिनेत्री रश्मी देसाई आवडते का? खाली कमेंट करून नक्की कळवा.